सेलीब्रीटी, त्यांच्या गाड्या आणि त्या गाडीचा अपघात हे काही जीवाभावाचं नातं झालंय की काय माहीत नाही. गौतमी पाटीलच्या गाडीने एका रिक्षा चालकाला ठोकल्याची बातमी मागच्या काही दिवसापासून येत आहे. अशात काही नवीन माहिती यात समोर आलेली आहे. गौतमी पाटीलचे कॉल रेकॉर्ड्सही मागवण्यात आले आहेत. याच प्रकरणाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत देणार आहोत. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. तीस सप्टेंबरला पहाटे पाच वाजता पुण्याच्या वडगाव बुद्रुक भागात सर्व्हिस रोडला जागेवरच उभ्या असलेल्या रिक्षाला मागून येऊन किया गाडीनं ठोकलं. चव्वेचाळीस वर्षीय सामाजी मरगळे हे रिक्षा चालक यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. त्यांचे मित्र युवराज साळवे यांनी सिंहगड पोलीस ठाण्यात चारचाकी चालकाविरुद्ध फिर्याद दिली आहे. सिंहगड रोड पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करत एकाला अटकही केली आहे. मात्र या पोलीस कारवाईवर जखमी झालेल्या मरगळे यांच्या कन्येला भलतीच शंका वाटत असून तिने तसं प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बोलूनही दाखवलं आहे. पंचनामा न होता गौतमी पाटीलची गाडी त्या जागेवरून कशी हलवली, कोणी हलवली ती गाडी, टोईंग करून ती गाडी कोण घेऊन गेलं, आमच्या फिर्यादीही बदलण्यात आल्या आहेत, त्यांचे जबाबही बदलले गेले आहेत, ते कोणी बदलले, कोणाच्या दबावाखाली बदलले, त्यांनी आरोपीची ओळख पटवली तेव्हा आमचं तिथं कोणीच नव्हतं, आम्हाला आरोपी दाखवलेले नाही, आम्हाला सीसीटीव्ही फुटेजही मिळाले नाही. आम्ही गौतमी पाटीलच्या कॉलचा सीडीआर मागवला होता, तिच्या चालकाच्या मोबाईलचा सीडीआर मागवला होता, लोकेशन, गाडी भोरपासून निघाली तेव्हापासून ठिकठिकाणी असलेले सीसीटीव्ही फुटेज ज्यात त्यांनी पकडलेल्या चालक आणि गौतमी पाटील दिसेल ते द्यावं असं निवेदन केलं होतं. मात्र त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं नाही असं रिक्षा चालकाच्या मुलीने मीडियाशी बोलताना म्हटलं आहे. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी त्या गाडीची नंबर प्लेट रिक्षा शेजारीच पडली होती, त्यामुळे ही गाडी कुणाची हे लक्षात आलं होतं असंही त्यांनी सांगितलं. गौतमी पाटील मोठी सेलिब्रिटी आहे म्हणून हे प्रकरण दाबलं जातंय आणि आरोपी दुसरा दाखवला जातोय असाही संशय पीडितांच्या घरच्यांना आहे. अशात रिक्षा चालक व्हेंटिलेटरवर असल्याचं सांगितलं जातंय. त्यांचे कुटुंबीय हे प्रकरण घेऊन थेट चंद्रकांत पाटलांकडे पोहोचले आहेत. याचाही व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे. चंद्रकांत पाटलांनी त्या रिक्षा चालकाच्या कुटुंबासमोरच डीएसपींना फोन लावून ते गौतमी पाटीलला उचलायचं की नाही असं म्हणले. समोरून डीएसपींनी काहीतरी उत्तर दिल्यावर मात्र ती गाडी कुणाची तरी आहे की नाही असा सवालही चंद्रकांत पाटलांनी केला. म्हणजेच गौतमी पाटीलवर खटला भरण्यासाठी किंवा तिला उचलण्यासाठी पोलीस तयार नसल्याचं कळतंय, पण मग त्याच्यावर काय कारवाई करायची असा प्रश्न विचारला जातोय. यावेळी बोलताना त्यांची गाडी जप्त करून टाका आणि गौतमी पाटीलला नोटीस पाठवा समोरचा व्यक्ती खूप सिरियस आहे, तुम्ही तिला सांगून कमीत कमी त्यांचा खर्च तरी करायला लावा, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. म्हणजेच काय, तर पोलीस गौतमी पाटीलवर सध्या तरी नोटीस सोडून कोणतीही कारवाई करण्यासाठी तयार नसल्याचं दिसतंय. रिक्षाचालक सध्या व्हेंटिलेटरवर असून गौतमी पाटीलला लोकांची इतकी सहानुभूती मिळते, पण साधं तिला फोन करून चौकशी सुद्धा करता आली नाही, असं त्या कुटुंबाचं म्हणणं आहे. कदाचित कुणाला तरी किंवा स्वतःलाच वाचवण्यासाठी ती असं करते का, हाही प्रश्न विचारला जातोय. शिवाय आमचा बाप इथं व्हेंटिलेटरवर असताना तिचे शो कसं काय सुरू आहेत, अशी प्रतिक्रिया अपघात झालेल्या रिक्षा चालकाच्या मुलीने दिली आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणावर काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.